गोकुळ दूध संघातर्फे दूध उत्पादकांना वितरित केल्या जाणाऱ्या पशुखाद्याचा दर्जा खालावत असल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. कागल तालुक्यातील कुरुकली बाणगे परिसरातील दूध उत्पादकांची पंधराहून अधिक जनावरं गोकुळ दूध संघाचं पशुखाद्य खाल्ल्याने आजारी पडली. त्यातील पाच जनावरं दगावली. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जनावरं दगावलेल्या शेतकऱ्यांच्या घरी भेटी देऊन गोकुळ दूध संघाच्या संचालक व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शौमिका महाडिक यांनी संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी मांडलेल्या व्यथा सुन्न करणाऱ्या होत्या. गोकुळ दूध संघाच्या प्रशासनाकडून होत असलेली हलगर्जी संतापजनक आहे. यावर आवाज उठवून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असा विश्वास यावेळी महाडिक यांनी दिला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, गोकुळचे माजी संचालक विश्वास जाधव, हनुमान पतसंस्थेचे हनुमान संस्थेचे चेअरमन चंद्रशेखर सावंत, वरिष्ठ पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल सावंत, सरपंच सुनील बोंगार्डे, दत्तात्रय सावंत, रमेश सावंत, संतराम पाटील, राजाराम पाटील, बाबुराव पाटील, कुरुकली गावचे उपसरपंच गिरीश पाटील, संस्थेचे संचालक सुनील बेळवळेकर, रणजित पाटील, गुलाब तिराळे, संस्थेचे सचिव सतीश तिरळे, डॉक्टर संजय म्हातुगडे, डॉक्टर आनंदा दाभोळे, पशुधन अधिकारी डॉक्टर विनोद मगदूम, बाळासाहेब चौगुले तसेच दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.